मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज सकाळी मनोज जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त येत होतं. त्यांची प्रत्येक प्रकृती अतिशय चिंताजनकच आहे असं म्हणावं लागेल, कारण पूर्वीचे दोन उपोषण आहेत, अनेक उपोषण त्यांनी त्यापूर्वी केले आहेत, परंतु ह्या चालू जो काही आरक्षणाचा विषय आहे यामध्ये मागल्या काळात कडक असे उपोषण झालेले आहेत आणि आता हे उपोषण त्यांना परवडणार नाही. डॉक्टरांचं सुद्धा म्हणणं आहे की काहीही होऊ शकतं, ही किडनी आहे, लिव्हर आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती ताण येऊन त्या फेलसुद्धा होऊ शकतात. त्यामुळं जरांगे पाटलाला आमची विनंती असणार आहे, बचेंगे तो और भी लढेंगे, तुम्ही आहेत तर हा लढा आणखीन पुढे लढता येईल. छत्रपतींनीसुद्धा बऱ्याचदा तह केले, सन्मानजनक माघार घेतली आणि परत चढून गेले. गनिमी काव्याचा वापर ह्या सरकारच्या विरोधामध्ये करावा लागेल. यांना जर द्यायचंच असेल तर इतका सत्वपरीक्षा बघून काय द्यायची? एखादा माणूस जर उद्या ज जरांगे पाटलाच्या जीवाचं बरं वाईट काय झालं आणि ते आमच्यातून गेले, आपण आरक्षण जरी भेटलं तर एक माणूस गेला ना, त्या चार लेकरांचे वडील गेले, त्या पत्नीचा नवरा गेला, त्या आईवडिलांचा मुलगा गेला आणि समाजासाठी आज जो आशेचा किरण आहे तो गेला. समाजाची बाजू भक्कम मांडणारा माणूस गेला. उद्या भविष्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सुद्धा त्यांनी मांडणार आहेत. एक समाजाची बाजू घेऊन भक्कमपणे लढू शकेल असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि ते जाऊ नये या अनुषंगानं सरकार जर झुकायला तयार नसेल, सरकार लक्ष द्यायला तयार नसेल, सरकार आरक्षण द्यायला नसेल तर नका देऊ द्या, हरकत नाही. परंतु आपल्या समाजातील काही लोकांनी आता जरांगे पाटलांना विनंती केली पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की तुमची आम्हाला गरज आहे. सरकार ऐकणार नसेल, त्याच्या राजकारणाचा काही भाग असेल, बघू आपण इलेक्शनच्या काळात बघू, सर्व एक होऊ आणि यांना दाखवून देऊ की तुम्हाला आमचं ऐकायचं नसेल तर आम्ही काय करू शकतो. त्या मार्गाने बघता येईल. अनेक मार्ग आहेत, परंतु सन्मानजनक वापसी घ्यावी आणि आपली तब्येत सांभाळावी, तब्येत व्यवस्थित करून घ्यावी आणि चोवीसचं इलेक्शन आहे ते इलेक्शनमध्ये संग बघता येईल अशी एक सर्वसामान्य मराठा म्हणून भावना व्यक्त करायला हरकत नाही. जरांगे पाटलांनी आता आपली तब्येत सांभाळली पाहिजे आणि मराठा समा समाजाने सुद्धा त्यांच्याकडे थोडंसं अशा पद्धतीचे मॅसेज पाठवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं सर्व मराठा बांधवाला एक विनंती मात्र निश्चित आहे, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असाल, अजित पवार गटाचे कार्यकर्ते असाल, ना मनसे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कार्यकर्ते असाल, जर हे लोक इतकी सत्वपरीक्षा बघत असतील तर उद्या पक्ष म्हणून माझा नेता म्हणून त्यांच्या पायामध्ये पडण्याची गरज नाही. मी ज्या मतदारसंघात येतो त्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचेच आमदार आहेत. अजित पवार गटाचा आमदार आमच्याकडे सध्या चालू आहे, बाबासाहेब पाटील म्हणून आहेत, ते आहेत. त्याच्यानंतर विनायकराव पाटील म्हणून आहेत, शरद पवार गटाचे आहेत. त्याच्यानंतर भाजपचे पण काही कोण तिकीट कोणाला मिळणार आहे माहीत नाही आपल्याला. परंतु मी जी ज्या लोकांसाठी काम आत्तापर्यंत राजकारणामध्ये केलं आहे, बाबासाहेब पाटलांसाठी काम केलं आहे, काही काळ विनायकराव पाटलांसाठी काम केलं आहे, मी यावेळेला कुण्याही पाटलाला बघणार नाही ना कुण्या नेत्याला बघणार नाही. तो किती जवळला आहे, किती लांबला आहे हे काहीच पाहणार नाही. मी एकच बघेन, ह्या सरकारसोबत जो व्यक्ती कनेक्ट आहे त्या व्यक्तीला आम्हाला मतदान करायचं नाही.